अब यो हिनामा रही कोनी बा कुकडा तोडने छे।
वाकर लावून बाहेर ना तुम्ही बिलाडा मारणे। अण्णा, वंदा हेटले वंदा पर पारते वंदा। हाय करी बरं। जा हात बरं। मदन भाई तू पार जा। जा पार।
नमस्कार. आपण आज बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यामधील पळसखेड दौलत या गावामध्ये आहोत. या ठिकाणी अर्जुन पवार नावाचं एक आदिवासी पारधी कुटुंब आहे. त्याचे बंधू देखील इथं चार पाच कुटुंब आहे. या ठिकाणी आपण मुख्याध्यापक इंगळे सर आहेत आणि आजचा योग इतका सुंदर रीतीने आहे की एकतर पारधी म्हणले की चोर दरोडेखोर म्हणून हजारो किलोमीटर दांडक्यांचा सुळसुळाट करून पळवलं जातं, परंतु आज या ठिकाणी वेगळं चित्र पाहायला मिळालं. एक ज्ञानाचं प्रतीक ज्यांच्या रूपानं साने गुरुजी मला तर असे त्यांच्या रूपानं दिसत आहेत, असे थोर विचारवंत इंगळे सरांच्या हस्ते आज आपण अर्जुन पवारांच्या घरी कॅमेऱ्याचं ओपनिंग करण्याचा योग आला. मित्रांनो, या ठिकाणा अर्जुन पवार हे स्वाभिमानाने कष्टाने जीवन गुजरण करत असताना काही गावातील गाव पुढाऱ्यांनी स्वार्थी भावनानं या गावातले हे जागा ताब्यात घेण्याकरता यांचं गावामध्ये येऊन न देणं, यांना गावातील दुकानदारीतून काही खरेदी करून न देणं किंवा यांना गावामध्ये पाणी न देणं, लाईट ऊर्जा न देणं, या गावामधून ते कटळून कसे जातील अशा स्वरूपाचे विविध त्यांना त्रास देण्याचं काम गेले 10-15 वर्षापासून चालू आहे. परंतु अशा गरिबीमध्ये त्या संघर्षाला सामोरं जाऊन अर्जुन पवारांचं कौतुक करायचं म्हणजे त्यांना सगळ्या मुलांना शिक्षणामध्ये आणलेलं आहे आणि शिक्षण शिकवताना स्वाभिमानाने कष्टानं जीवन जगताना प्रत्येक आदिवासी पारधी समाजाने एक वेगळा संघर्ष घ्यावा अशा स्वरूपाचा अर्जुन पवाराचा एक चांगला आज एक नाविन्यपूर्ण एक धडा आपल्याला या ठिकाणी संबोधित करता येईल. मुळातच आज आपण आपल्याला सांगायचं म्हणजे आपण गेले 27 वर्षामध्ये पारधी आणि पोलीस याच्यातील संख्येची दरी कमी करून एक मैत्रीचं नातं तयार करण्याचे उपक्रम आपण गेले 27 वर्ष करत आहोत. आणि याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 81,700 कुटुंबाला गुन्हेगारी जीवनातून मुक्त करण्यात यश आलं. अशा विविध छोट्या छोट्या उपक्रमामध्ये आपण आज महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी आदिवासी पारधी कुटुंबांना गाव व्यवस्थेकडून त्रास दिला जातो, अशा गरीब कुटुंबाच्या इथं आपण कॅमेरे बसवलं जातं आणि कॅमेऱ्यामध्ये बसवताना त्या ठिकाणं त्याचं एक कॅमेरा स्वसंरक्षणासाठी, एक कॅमेरा पोलिसांसाठी, असं याचं उद्दिष्ट आहे. उद्या गावामध्ये कुठं काही झालं तरी या लोकांना कोणीही त्रास देऊ नाही, याचा हा उद्दिष्ट. आज आनंद वाटत आहे आपल्या पुढं सादर करताना की 601 वा आजचा हा कॅमेरा मान्य इंगळे सरांच्या हस्ते आपण ओपनिंग केला. अशा स्वरूपात इथून पुढं देखील आपण कार्यक्रम करत राहणार आहोत. परंतु आज आपल्या पुढं सांगताना हे दुर्दैव वाटतं, दुर्दैवाची घटना आहे की या ठिकाणचे तलाठी भाऊसाहेब, या ठिकाणचे ग्रामसेवक, या ठिकाणचे मान्य तहसीलदार, BDO हे वरिष्ठांच्या मर्जीनं काम करत असताना गाव पुढाऱ्यांच्या निगडीत राहून गरिबावर गरीब लोकांवर कशा स्वरूपात अन्याय करतात हे जिवंत उदाहरण पाहण्याकरता आपल्याला हे एक चांगल्या रीती अर्जुन पवार नावाचा एक धडा आपल्यासमोर आहे. हे कुठेतरी थांबणार का नाही असा प्रश्न प्रत्येक आदिवासी कुटुंबाच्या मनामनामध्ये होत आहे. आणि त्या विषयातून मान्य या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब आणि या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मान्य सुनील कडासने साहेब हे अशा पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी ते विशेष लक्ष देणार की नाही असा प्रश्न प्रत्येक गरिबाच्या मनामध्ये पडत आहे. सुख लागले पाहिजे.
ए, चूत फटाफट नारळ.
आता हे पोरं काय करतील?
नाही, हे माऊस काढून ठेवा.
आता हे जे आहे ते इकडे तोंड कशाला केलं तू?
थोडं थोडं लागे, थोडं थोडं जास्त लागेल.
इकडे तोंड असं तोंड.
ला, ला.
हा?
हम्म.
बापू.
अंतर किती?
हे असं इथपर्यंत अंतर पण इथं क्लिअर दिसतं.
हा, नाही, बाहेर रोडचं वगैरे असं.
बाहेर रोडचं पण दिसतं.
ते टीव्हीत कसं काय अंधार अंधार झालं?
ते वरती आहे ना स्क्रीन.
आता सूर्य आहे ना त्याच्यावर.
हा.
नाही, स्क्रीन आपली वरती करली ना, एक मिनिट तुम्हाला दाखवतो.
ते स्क्रीन असे वर झाले ना.
हॅलो. हो, मंदिरावर आणून सोडलं त्याला. घेऊन जा त्याला. हा, खेळू राहिला तो बाबा.
ए, नारळ आण का?
नारळ आणून द्या कोणती?
वा, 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 छान.
अरे, जा, नारळ
अरे, उद्या बोलतो नारळ असतंय.
जवळ घ्यायचं.
मला तर लई राग.
दादा, गावातले लोक राशन देत नाही, पाणी देत नाही, काय नाही देत.
तुम्ही आता एवढ्या लेट जागा झालेला आहे, भारत फार आकाशाला जाऊन आला आणि तुम्ही एवढा लेट जागा झाला की तुम्ही हे जे धरपड करताय याचं नाही तुम्हाला नाही मिळणार. म्हणजे चांगले दिवस येणार ह्या पोरांना, कळलं का? हे तुम्हाला नाही, ही सुरुवात झाली. ही सुरुवातीचा विषयाला आता 10 ते 12 हे करून, म्हणजे 10 ते 12 वर्ष जाते त्यांना रेग्युलर यायला. हे वेळ लागतो. 20 वर्षापूर्वी ज्या लोकांना
सर, 29 राज्यात कुठलाच पाशे पारधी असा ठेवला नाही, फक्त आपलं घर राहिलं होतं.
Namdevrao Punikar.
थांब रे.
याचं जर आवड आलं ना तुम्ही अजून दोन लावताल.
नामदेवराव दादा.
कोणी पाहुणा येऊ, कोणी काय येऊ, ह्याचं एवढं चांगलं सुख आहे, खूप सुख आहे.
मी म्हणतो, आमची काम सोपं झालं. मुलं घरी असली आणि पटकन यायला लागतात.
कॅमेरे येत नाही.
हे सांगते आम्ही खरे मागायला गेलो सर, घरी कोण नाही आम्हाला सांगते ते.
नाही, आता ह्याचं आपल्याकडे जॉईन करून घ्यायचं.
पाहून घ्या आता. त्याचं काय?
ए, असं आहे.
दादी.
दादा जवळ येतो आता.
पाहिजे.
फोडा फोडा आका फोडा.
खराब.
खराब हो द्या, फोडा ना.
फोडा काढा, फोड तुरा. फोड तुरा करतो खरी. मार, खराब रे, फोड.
फोडा.
फोड. पाणी पण बहुत वाटते तुम्हाला.
कॅमेरावाला देव पावला वाटते.
अरे हार बारला मग पेरायला गेलो
कोंबडा कापावं लागेल कॅमेरा
हे आता पाहिलं रे आपले.
पण तेच खरा देव आता तुम्हाला वाचवणार काय ते.
मोबाईल लावले हाय.
आणि जरा नवस गिवस बी जरा यार कमी करायला लावा.
नाही नाही, नवस केलं की
नवस केल्याशिवाय जमत नाही आम्हाला.
असं ना?
आता गुढीपाडवाच्या जे ते मार्का पहिला ची बोलू करा एक
ये बिना फालतू.
नातूला गुचकी लागेल.
नवस करे ने तर पोलीस न मारा हमारा पर कमी. ए पोरांनो इकडे.
हा रे, बोला, आहे आहे रे.
ए, ये ना, ये ना.
मागं जरा असे, मागं जरा.
ये ना सगळे.
कर लाईन द्या
सर मागं. ए, आता व्यवस्थित फोटो घ्या. ए, अलीकडे इकडे अलीकडे ना. अरे बे. त्याला काय मग बाटलं तर बाटलं, अलीकडे सर.
बाटून जातो आमच्यात.
हा.
बाटलं आहे ना.
बाटत नाही.